पाचोऱ्यात भर दिवसा गोळीबार, आकाश मोरेचा जागीच मृत्यू. बारा राऊंड फायरने शहर हादरलं, पोलिसांकडून कसून तपास सुरू. पाचोरा शहरातील बसस्थानक परिसरात गुरुवारी दुपारी झालेल्या थरारक गोळीबारात आकाश मोरे वय पस्तीस राहणार शिवाजीनगर या युवकाचा जागीच मृत्यू झाला. अज्ञात हल्लेखोराने भर दिवसा तब्बल बारा गोळ्या झाडल्यामुळे एकच खळबळ उडाली. संपूर्ण परिसरात भीतीचं आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सामान्यतः गजबजलेल्या बसस्थानक परिसरात दुपारी बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास आकाश मोरे आपल्या कामासाठी गेला होता. त्याचवेळी एका अज्ञात व्यक्तीने त्याच्यावर जवळपास बारा फायर केले. अचानक झालेल्या गोळीबारामुळे नागरिकांना काही समजण्याच्या आतच आकाश मोरे रक्ताच्या थारोळ्यात कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर स्थानिकांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला माहिती दिली. काही वेळातच पाचोरा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. परिसर तातडीने सील करण्यात आला असून आसपासच्या सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत. हल्लेखोराचा शोध घेण्यासाठी विशेष पथक कार्यरत करण्यात आलाय. आकाश मोरे हा अविवाहित असून त्याच्या पश्चात वडील, एक भाऊ आणि दोन बहिणी असा परिवार आहे. त्याचे शेतीवर आधारित साधे जीवन होते. कुणाशी वैयक्तिक वैर, जुना वाद किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचा कोणताही ठोस पुरावा अद्याप समोर आला नाही. मात्र पोलिसांकडून सर्व शक्य कोनातून तपास सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तपास वेगाने सुरू असून लवकरच हत्येतील आरोपी गजाआड होतील असं आश्वासन पोलीस अधिकाऱ्यांनी दिलं. या घटनेने पाचोरा शहर हादरून गेलाय. भर दिवसा सार्वजनिक ठिकाणी इतक्या गोळ्या झाडल्या जाणं म्हणजे कायदा सुव्यवस्थेला मोठं आव्हान आहे. पोलिसांनी दोषींना लवकरात लवकर अटक करून कडक शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.